हाय, कसे आहेत सगळेजण? आता खूप छानच असतील. तर चला, आजचा व्हिडिओ आहे संध्याकाळचा. का तर बुधवारी संध्याकाळचं, सकाळचं वेळच नाही भेटला मला व्हिडिओ घ्यायला. म्हटलं संध्याकाळचं तरी घ्यावं थोडाफार, मग थोडं संध्याकाळचं घेतलं. तर मग आजचं संध्याकाळचं होतं जेवणाचीच तयारी. आणि आज एकतीस डिसेंबर असल्यामुळं एकादशी पण होती. म्हटलं गोड वगैरे काहीतरी बनवतो. मग गाजरच्या हलव्याचा विचार आला, म्हटलं तेच बनव. मग ते किसून वगैरे घेत होते. साळ पहिले साल साळून घेतला, नंतर मग किसला वगैरे. त्याच्यानंतर मग गॅसवरती गॅ कढई ठेवून त्याच्यात तूप वगैरे टाकून ते गाजर परतायला टाकलं. मग त्याच्यावरनं पण थोडंसं तूप टाकलं. तूप टाकलं छान लागतो. मग ते तूप वगैरे टाकून चांगला मिक्स करून घेतला. नंतर मग <clears throat> दूध पण गरम करायला ठेवलेलं. मग विलायची वगैरे थोडंसं म्हटलं बारीक करून, ड्रायफ्रूट वगैरे जास्त कोणाला म्हणजे त्याच्यामध्ये मिक्स नाही आवडत कोणाला जास्त, मग त्याच्यामुळे मिक्स जास्त नाही केलं, फक्त विलायचीच टाकली. श्रेयाला पण तसंच आवडतं. मग ते बारीक करून घेतली विलायची साखरेमध्ये थोडंसं आणि त्यात टाकून दिलं. मग ते विलायची वगैरे पण आता मस्त एकजीव करून घेतलं चांगलं, एकदम लाल वगैरे होत तोपर्यंत भाजलं ना खूप छान होतं. नंतर भाजून झाल्यावरती चांगलं परत परतलं चांगलं तुपामध्ये, तुपामध्येच परतायचं, तेल वगैरे नाही घ्यायचं, खूप छान होतं आणि राहतो पण खूप दिवस. तुम्ही आठ महिनाभर जरी ठेवलं फ्रीजमध्ये तरी राहतो, खूप छान होतो. मग त्याच्यानंतर मग मी गरम केलेलं दूध टाकलं थोडंसं त्याच्यामध्ये, जेवढं लागते तेवढं. मग ते चांगलं उकळी येतोपर्यंत, पूर्ण हे होतोपर्यंत उकळून दिलं. मग म्हटलं तर पावटा वगैरे आहे तर पावट्याची भाजी करावं का, तर घरचं पावटा आहे मम्मीच्या तिकडलं, त्याच्यामुळं खूप छान होती भाजी. तर मग म्हटलं तेच करावं पावटा थोडासा आणि बटाटा मिक्स करावं त्याच्यात थोडं. मग ते सोलून वगैरे घेतलं सगळं व्यवस्थित, बटाटा एक घेतला त्याच्यामध्ये टाकायला. मग म्हटलं थोडंसं बनवावं हे का तर सुकी भाजी पाहिजेनच असते कोणाला तरी बनवायला.
वरण वगैरे केलं तर सुकी भाजी लागते, मग म्हटलं आता पावटाच करू. तो भाजून वगैरे घेतलं चांगलं असं, धुवून भाजायचं जरा थोडंसं, खूप छान भाजी होते. का ते टेस्ट पण छान लागते. मी जास्त काही टाकत नाही, मला खोबऱ्याची भाजी जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी फक्त शेंगदाण्याचं कूट, लसूण आणि कोथिंबीर वगैरे तेच टाकत असते, जास्त नाही होत. मग ते भाजी बनवायला घेतली. मग त्याच्यानंतर मग मी तेल गरम करायला ठेवलं, त्याच्यात जिरे वगैरे टाकले, कढीपत्ता टाकला, मसाले जेवढे लागतात तेवढे, हळद वगैरे टाकून मग ते चांगलं एकजीव करून घेतलं, मस्त मिक्स केलं. तर ते मसाल्याचे थोडेसे हे झालेले असतात, त्याच्यामुळे ते फो परतून पूर्ण एकजीव होतं. मग ते पूर्ण परतून घेतलं मी सगळं. आणि गाजरचं मग ते हलवा पण शिजतच होता. म्हटलं त्याचं जरा व्यवस्थित शिजल्याशिवाय तो छान लागत नाही. मग शिजूनच घेतलं, व्यवस्थित शिजवायचं बारीक गॅसवरती. त्याच्यानंतर मग मी वाटण हे सॉरी पावटा आणि बटाटा मिक्स करून मग त्यात टाकून दिला. मग एकदम एकजीव केलं, चांगले फ्राय करून घेतलं. मग नंतर गाजरचा हलवा शिजत शिजत आलेलं होतं. मग त्याच्यामध्ये आता साखर वगैरे पण टाकायची होती. मग ते चांगलं पूर्ण दूध हे झालं ना, म्हणजे एकजीव एकदम दूध पूर्ण आटून गेलं ना, मग साखर टाकायची, मग त्याला मग व्यवस्थित लागते. मग तुमच्या चवीनुसार म्हणजे जास्त गोड कोणाला गोड आवडतं नाही आवडत त्याच्या ह्याने साखर त्याच्यामध्ये टाकायची. मग ते सगळं साखर वगैरे टाकून मग मी परत थोडंसं हलवून घेतलं, त्याच्यावर झाकण ठेवलं बारीक गॅस करून. म्हटलं तोपर्यंत थोडंसं मंद गॅसवरती शिजून जाईल. त्याच्यानंतर मग पावटा पण फ्राय केलेला होत होत होता, त्याच्यात पाणी टाकलं, जेवढं लागतं तेवढंच पाणी टाकायचं. एक ग्लास, आता सुकी जर बनवायची म्हटलं तर एक ग्लास ठीक आहे, एक ग्लास पण खूप होतो थोडंसं, का तर भाजून घेतलेला असतो त्याच्यामुळे जास्त काही गरज पडत नाही. त्याच्यामुळे मग मी अर्धा ग्लास टाकला. मग ते श उकळी येत तोपर्यंत कोथिंबीर घेतली, वॉश वगैरे क करून घ्यायची कधी पण. आणि मी अगोदरच ते निसून ठेवत असते डब्यात वगैरे, का तर अचानक आपल्याला कधी बी लागते, त्याच्यामुळे मग ते कटिंग वगैरे करून मग मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून दिली. त्याच्यानंतर मग <clears throat> शेंगदाणे पण नव्हते भाजलेले, शेंगदाण्याचं कूट नव्हतं, मग म्हटलं तर शेंगदाणे सोललेलेच असतात, घरचे शेंगा आहे मम्मीच्या तिकडनं येतात मला. मग ते शेंगदाणे वगैरे थोडेसे भाजून घेतले, म्हटलं आता ते भाजून घेऊन हे करता येईल बारीक. मग ते शेंगदाणे भाजून घेतले, लसूण सोलला थोडासा त्याच्यात टाकायला, तोपर्यंत पावट्याची भाजी छोट्या गॅसवरती शिजत होती, म्हणजे उकळी येत होती. उकळी आल्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं, जरा शिजलं वगैरे खूप छान होतं. मग लसूण आणि शेंगदाणे दोन्ही मिक्सरमधनं बारीक केले मी आणि थोडीशी कोथिंबीर टाकली त्याच्यामध्ये पण खूप छान लागतो ते. मला तसंच आवडतं, जास्त खोबरं वगैरे मी नाही खात, मी फक्त नॉनव्हेजमध्येच खोबरं वापरत असते. मग त्याच्यानंतर मग मी ते छोट्या गॅसवरती मग परत गाजरचा हे ठेवला, तिकडं मोठ्या गॅसवरती भाजी ठेवली.
कुकरला भात पण लावायचं होतं, मग एक वाटी भात पण लावला.
मग हे कुकरमध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे करून घेतलं आणि मग ते नंतर त्याच्यामध्ये मिक्स केलं आणि भात पण लावायचं होतं.
म्हटलं तोपर्यंत बाकीचं हे तोपर्यंत कुकरला शिट्ट्या पण पटकन होतात. कसं भा पातेल्यामध्ये लावलं तर जास्त पटकन होत नाही.
मग एक वाटी कुकरला भात लावला. मग म्हटलं त्याच्यावरतीच कुकरमध्येच लाव का, ते एकच वाटी घालतो आम्ही संध्याकाळचं भात, जास्त काही खात नाही, तसंच राहतो मग, त्याच्यामुळं मग एक वाटी भात लावला. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. तर चॅनलला लाईक.